नमस्कार, मावळ ऑनलाईन सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया मावळातल्या आजच्या ठळक घडामोडी. तळेगाव ते चाकण महामार्गावरील प्रचंड खड्ड्यांमुळे संतापलेल्या नागरिकांनी शेवटी रस्त्यावर उतरून मराठा क्रांती चौकात रविवारी बेमुदत उपोषण सुरू केलं. गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे असून दरवर्षी अपघातात निरपराध नागरिकांचे प्राण जात आहेत. वारंवार तक्रारी करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं आज नागरिकांनी आता पुरे असं म्हणत उपोषणाचा मार्ग अवलंबलाय. देहू इथल्या सरस्वती मंगल कार्यालयात आमदार सुनील शेळके यांच्या पुढाकारातून आयोजित जनसंवाद कार्यक्रमाला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. गाथा मंदिर रोडवरील या कार्यक्रमात नागरिकांनी थेट आपल्या समस्या आणि अपेक्षा मांडल्या. या सर्व मुद्द्यांवर शासन स्तरावर तोडगा काढण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असं आश्वासन आमदार शेळके यांनी दिलं. विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराजांचा पारंपरिक छबिना पालखी सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. ग्रामस्थांनी जयघोष, फुलांची उधळण आणि पारंपरिक ढोलताशांच्या गजरात हा सोहळा साजरा केला. देहूगाव बायपास परिसरात पिस्टलसारखी दिसणारी एअर पिस्टल विनापरवाना जवळ बाळगल्याप्रकरणी पोलिसांनी एका तरुणाला अटक केली. तो पिस्टल घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच कचरा डेपोजवळ सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे नोकऱ्या जाणार नाहीत, उलट नव्या कौशल्यांची संधी निर्माण होईल, असं मत तंत्रज्ञान अभ्यासक पंकज फणसे यांनी तळेगाव दाभाडे इथं व्यक्त केलं. इंद्रायणी महाविद्यालयाच्या बी सी ए आणि बी बी ए विभागाच्या इंडक्शन कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे आणि प्राध्यापिका विद्या भेगडे आदी मान्यवर उपस्थित होते. तळेगाव दाभाडे इथल्या नूतन प्रसारक विद्या प्रसारक मंडळ संचलित कैलासवासी ॲडव्होकेट कुमारी शलाका संतोष खांडगे विधी महाविद्यालयाचं उद्घाटन येत्या सोमवारी होणार आहे. सकाळी अकरा वाजता पुणे विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या हस्ते हा समारंभ पार पडेल, अशी माहिती मंडळाचे सचिव संतोष खांडगे यांनी दिली. तळेगाव दाभाडे इथल्या यशवंतनगर परिसरात खासदार श्रीरंग बारणे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या एक कोटी रुपयांच्या निधीतून विविध विकास कामांचं भूमिपूजन पार पडलं.